अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे सहा जून, वार आहे गुरुवार. उद्या आलेली आहे दोन हजार चोवीसमधली शनी जयंती. त्याचबरोबर या दिवशी दर्श अमावस्या देखील आलेली आहे. शनी जयंती ही शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी शनिदेवाची विधियुक्त पूजा केली जाते, व्रत केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी मारुतीची आणि भगवान शिवशंकराची देखील पूजा केली जाते. ज्यांच्या मागं शनीची साडेसाती आहे त्यांनी व्रत केलंच पाहिजे उद्याच्या दिवशी. त्यांची काही शनीचे दोष आहेत ते कमी होण्यास त्यांना मदत होईल. शनी देवाचा जन्म झालेला आहे. उद्या ही शनी जयंती जी आहे ती साजरी केली जाते. तसेच या दिवशी अमावस्या देखील आलेली आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. शनी जयंती आणि दर्श अमावस्या एकाच दिवशी आलेली आहे, यामुळे या अमावस्याचं महत्त्व हे देखील अधिक पटीने वाढलेलं आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनी जयंती आणि दर्श अमावस्येच्या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने आपल्या घराची प्रगती होईल, आपल्यामधला जे नकारात्मकता आहे ती निघून जाईल, आपल्यामधलं जे करणीबाधा असेल, जे वाईट शत्रूंचा आपला त्रास असेल ते सगळं आपल्या कमी होण्यास मदत होईल. कारण अमावस्येच्या दिवशी वाईट शक्ती ही फार प्रमाणामध्ये जागृत अवस्थेमध्ये असते, कारण उद्या अमावस्या आलेली आहे. त्यामुळे आपल्यावर कोणतेही वाईट शक्तीचा प्रभाव पडू नये म्हणून यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकून आपल्याला आंघोळ केली तर नक्कीच आपले जे दोष आहेत, जे आपली साडेसाती आहे आपली कमी होण्यास मदत होईल. बघा, तर काही जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात, परंतु प्रत्येकाला शक्य नसते की पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं. त्यासाठी मी काही तुम्हाला वस्तू सांगते, त्या वस्तू तुम्ही टाकून घरच्या घरी तुम्हाला स्नान करायचं आहे. तुम्ही घरच्या घरी या वस्तू टाकून जर स्नान केली तर पवित्र गंगेवरती जाऊन स्नान केल्या एवढंच तुम्हाला पुण्य प्राप्त होणार आहे. उद्याच्या दिवशी दानाला आणि स्नानाला फार विशेष महत्त्व दिलं जातं. आता ज्यांना जवळ आहे तीर्थक्षेत्र ते जाऊन तिथं आंघोळ करू शकतात, परंतु ज्यांच्या घरापासून फार दूर आहे त्यांना शक्य होतच नाही जाणं, त्यांनी जाऊ शकत नाहीत. तर त्यांनी घरच्या घरी अशा प्रकारे स्नान केली तरी सुद्धा त्यांना तेवढंच पुण्य हे प्राप्त होणार आहे. ही आंघोळ लहानपासून ते मोठ्यांपर्यंत करायची आहे, स्त्रियांनी करायची आहे, पुरुषांनी करायची आहे, दोघांनी पण हे हे वस्तू टाकून आंघोळ उद्याच्या दिवशी तुम्हाला करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम उद्या अमावस्या आहे आणि उद्या शनी जयंती सुद्धा आहे, त्यासाठी तुम्हाला लवकर उठायचं आहे. उठल्याच्या नंतर आंघोळीच्या बादलीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला एक चमचा गंगाजल टाकायचं आहे. हे गंगाजल जर तुमच्या घरी असेल तर ते टाका, किंवा तुम्ही एखाद्या तीर्थक्षेत्राच्या तिथून आणलेलं असेल तरी सुद्धा चालेल, कोणतंही टाकलं तरी गंगाजल चालते. एक चमचाभर तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला उद्या अमावस्या असल्यामुळे खडे मीठ टाकायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये. आणि त्यानंतर तुम्हाला तुळशीपत्र टाकायचं आहे. तुळशीचं एक पान टाकायचं आहे. शत्रू त्रास कमी होण्यासाठी तुळशीच्या पानाला अत्यंत विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्यासाठी तुम्हाला एक तुळशी पान टाकायचं आहे. आणि उद्या गुरुवार असल्यामुळं तुम्हाला हळद टाकायची आहे. पितरांचा विशेष आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहेत या आंघोळीच्या पाण्यामध्ये. गंगाजल टाकायचं आहे, खडे मीठ टाकायचं आहे, तुळशीपत्र टाकायचं आहे आणि हळद टाकायची आहे आणि काळे तीळ तुम्हाला थोडेसे टाकायचे आहेत. आणि आंघोळ करत असताना तुम्हाला ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि तुम्हाला आंघोळ करायची आहे. अगदी हा छोटासा उपाय आहे, आपण घरच्या घरी हा उपाय करू शकतो. आपल्याला एवढं काही लागणार नाही, कारण खडे मीठ, हळद हे तर आपल्या काळे तीळ आणि तुळस तर आपल्या घरी असते, त्यासाठी आपल्याला बाहेरून आणायची काही गरज नाही. हे घरच्या घरी सगळं आपण हे टाकून आंघोळ करू शकतो. अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय आहे ते करायचा आहे, कारण हा उपाय आपल्याला खूप प्रभावशाली मानला जातो. आपल्या अंगातली नकारात्मकता दूर करण्यासाठी, आपल्याला जे चिडचिडपणा होत असते, एखाद्याला एखाद्याला नजरबाधा लागलेली असते, जे नजर दोष म्हणत असतो आपण, तर हे सर्व आपलं दूर होण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने स्नान करायचं आहे. बघा, एखाद्या वेळेस आपले छोटे मुलं बाळं बी किती किरकिर करत असतात, बाहेरून आले की किरकिर करत असतात, चिडचिडपणा वाढलेला असते त्यांचा. तर आपण अशा पद्धतीने आंघोळ केली तर नक्कीच आपलं हे सगळे काय जे समस्या आहेत त्या दूर व्हायला आपली सुरुवात होईल. तसं तसं पण आपण दररोज आंघोळ करत असताना थोडंसं आपण हळद टाकून आंघोळ केलीच पाहिजे आणि किंवा खडे मीठ थोडंसं टाकून केलंच पाहिजे. तुम्हाला दररोज जर शक्य होत नसेल तर तुम्ही दर गुरुवारी तरी तुम्ही थोडंसं हळद आणि गोमूत्र टाकून तुम्हाला आंघोळ करणं शक्य झाले तर तुम्ही करत जा. बघा ह्याचा रिझल्ट किती चांगला तुम्हालाच कळून येईल, हळूहळू पण एका होत नाही, पण तुम्हाला नक्कीच याचा रिझल्ट कळवायला सुरुवात होईल. कारण ना हळद ही आपल्या गुरुग्रहाशी निगडीत असते. आपले जे अडलेले कामं, आपले खूप ज्या काही समस्या आहेत आपल्या जीवनामध्ये ते दूर होण्यास आपल्याला मदत होते. त्यामुळे आपल्या चिमूटभर हळद टाकूनच आपल्याला आंघोळ करायची आहे. दररोज केली तर खूप छान आहे, पण आता कोणाला शक्य होत नसलं तर त्यांनी दर गुरुवारी तरी अशा पद्धतीने तुम्ही आंघोळ केलीच पाहिजे. पण उद्या अमावस्या आहे, त्यामुळं ह्या टाकून वस्तू तुम्हाला आंघोळ करायची आहे. बघा तुम्हाला नक्कीच फरक जाणवायला सुरुवात होईल, कारण अमावस्या, पौर्णिमा असे विशेष तिथीला आपण विशेष स्नान केलं पाहिजे. श्री स्वामी समर्थ.